गडहिंग्लज सुपर मार्केटमधील समस्यांवर मनसेने मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं. मार्केटमधील कचरा आणि दुर्गंधीमुळे मनसे आक्रमक, प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा. गडहिंग्लज शहरातील लक्ष्मी रोडवरील सुपर मार्केटमध्ये असलेल्या समस्यांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक पवित्रा घेत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले. मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश शिवाजी चौगले यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या या निवेदनात मार्केट परिसरातील कचरा, दुर्गंधी आणि तुटलेल्या शौचालयामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल प्रशासनाला जाब विचारण्यात आलाय. गडहिंग्लज नगर परिषदेकडून डीपीची जागा बदलून सुपर मार्केटच्या मागे महिला शौचालयाजवळ बसवण्यात आली आहे. यावेळी महावितरणकडून रस्त्याखालील केबलिंगचं काम झालं, मात्र त्यानंतर तेथील रस्ता खोदलेल्या अवस्थेतच सोडण्यात आलाय. कचरा, मातीचा ढीग आणि तुटलेली चेंबर्स यामुळे मार्केट परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याबाबत स्थानिक व्यापाऱ्यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
की त्यात निवेदन देऊन पण चार महिने झाले, त्याचं काहीच दुरुस्ती झालेली नाही. फक्त रस्ता व्यवस्थित करून मुरुम घालून दिलेला आहे. परत बाकीचं सगळं साम्राज्य इतकं घाणीचं साम्राज्य इतकं स- पसरलेलं आहे की त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारखे रोग भरपूर होत आहेत. डासाचं भरपूर साम्राज्य. संध्याकाळी पाच नंतर दुकानात पाच मिनटं पण बसायचं होत नाही. कस्टमर आलेले सगळे नाकाला वा हात लावूनच येते, रुमाल लावल्याशिवाय तिथं फिर फिरताच येत नाही. इतकं घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे. नगरपालिकेला वेळोवेळी सांगून पण काही दुरुस्ती झालेली नाही अजूनपर्यंत.
तिथं स्वच्छतागृह व्हावं, महिलांच्यासाठी वेगळं स्वच्छतागृह व्हावं आणि एक चावी व्हावी पाण्याची. पाण्याची सुद्धा सोय नाही आहे. आम्हाला घरी जावं लागते पाणी आणण्यासाठी.
जे स्वच्छतागृह आहेत ते अतिशय घाण आहेत. तिथे जाताना प्रत्येक नागरिकसुद्धा तोंडाला रुमाल लावल्याशिवाय तिथून जात नाही. त्याकडे इथं लक्षच नगरपालिकेत देत नाही अजिबात, म्हणजे कुणाचंच इथं लक्ष नाही आहे आणि एकदम घाणीचं साम्राज्य झालं आणि रस्ता त्वरित आम्हाला करून येण्या जाण्यासाठी चांगली सोय करून द्यावी.
तक्रार करत असताना सुद्धा नगरपालिकेचा थोडं सुद्धा इकडं ल दुर् पूर्ण दुर्लक्ष आहे. एकतर महावितरणनं खोदून डी पी शिफ्ट केले शिफ्ट केले चांगले बसवले प्रीमियम ब्लॉक सगळे काढून टाकले. आणि आता तर अशी परिस्थिती आहे, पावसाळ्यात तर एवढी वाईट परिस्थिती होती, लोकांना जाता येता सुद्धा येत नव्हतं. आणि एकतर मुळात पार्किंगची सोय नाही, त्याच्यात आम्ही गाडीधारक सगळेजण गाड्या लावायला या बाजूला खाली करता, त्याच्यासाठी येण्या जाण्याला पण रस्ता नाही आहे.
महिला शौचालयाची अवस्था अत्यंत वाईट असून तुटलेले दरवाजे आणि नळांमुळे महिलांना शौचालयाचा वापर करताना त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी साचलेली घाण आणि डासांच्या प्रमाणामुळे आजार पसरू शकतात, असा इशारा मनसेनं दिलाय.
महाराष्ट्र, मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. आत्ता मी आहे लक्ष्मी रोड सुपर मार्केटच्या बॅक साईडला, ज्या ठिकाणी ह्या- हा रस्ता परवा गेल्या चार महिन्यामध्ये जे डीपीचं काम झालं त्या ठिकाणी हा खोदून टाकलेला आहे. दुसरा विषय आहे, माझ्या महिला भगिनी पाठीमागे आहेत.
या ठिकाणचं जे बाथरूम आहेत ती पूर्ण अस्वच्छ आहेत. त्या त्याच्या खिडक्या, दरवाजे सगळे मोडलेले आहेत. नगरपालिकेचं याच्याकडे बिलकुल लक्ष नाही आहे. त्यामुळं आज या ठिकाणी मी येऊन याची देखरेख केली, याची पाहणी केली, तर या ठिकाणी यांची व्यथा आज मला समजून येते. मी नगरपालिकेच्या ठेकेदारांना फोन केला, त्यांनी मला दोन दिवसात करतो असं त्यांनी सांगितलं आहे. पण आज मी सेवनाही पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की येणाऱ्या चार दिवसामध्ये जर याचं काम झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि या सर्व गाळेधारकाच्या वतीने या ठिकाणची घाण या सेवनच्या केबिनमध्ये वतल्याशिवाय राहणार नाही. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धमकी समजा किंवा इशारा समजा, येणाऱ्या काळात हे काम झालं पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसेने निवेदनात पुढील दोन दिवसात तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा नगरपालिकेच्या दारात कचरा आणि माती टाकण्याचा इशारा दिलाय. यावेळी नागेश चौगले यांच्यासह नीता नुलकर, अरुणा कोलते, श्रद्धा सुतार, अजिम पठाण यांच्यासह अन्य उपस्थित होते.